व्याशियाना आणि मेटारायझम नावाच्या बुरशी आहेत. तीन किलो ग्रबगार्डचं पॅकेट घ्या, वीस लिटर पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये ते ग्रबगार्ड कीटकनाशक टाका, जैविक कीटकनाशक आहे त्यामध्ये टाका, त्यामध्ये अर्धा किलो गूळ मिसळा, अर्धा लिटर दूध मिसळा, चोवीस तास सावलीत भिजत ठेवा, सकाळ संध्याकाळ लाकडानं हलवून घ्या, चोवीस तासानंतर गाळून घ्या. चारशे लिटर पाण्यातनं तुम्ही ऊसाच्या बुडाजवळ आळवणी करा. अंड्यातनं बाहेर पडलेली जी लहान अळी असते त्याच्या शरीरावरती ही बुरशी जाऊन बसते आणि त्याला कुरतडून कुरतडून मारून टाकते, खाऊन टाकते. म्हणून ग्रबगार्ड जैविक कीटकनाशकाचा वापर ह्या जमिनीमध्ये आळवणी पद्धतीने आपल्याला करता येतो. किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जर तुम्हाला कारखान्यावर बीव्हीएम मिळालं, चारशे लिटर पाण्यामध्ये दोन लिटर बीव्हीएम किंवा चारशे लिटर पाण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं एक लिटर ईपीएन एन्टोमो पॅथोजेनिक निमॅटोड हे कारखान्यावर मिळतं, तर त्याचं हुमणीसाठी आळवणी करणं हे दुसरं काम आहे. पहिलं काम काय केलं? प्रकाश सापळे. दुसरं काम काय केलं? जैविक कीटकनाशकं जमिनीमध्ये सोडली, पाण्याबरोबर सोडली. समजा ह्यातनं पण नियंत्रण नाही झालं, आळी मोठी झालेली असेल तर महागडी औषधं आणावे लागतात आणि नियंत्रण होईल याची गॅरंटी नाही.
हा बोला की.
आळी जर मोठी झालेली असेल तर तुम्हाला कंट्रोल आपल्या हातामध्ये नाही, पण तरी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे म्हणून सांगतो. मगाशी मी सांगितलं ते औषध दोनशे लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम डेंटासो नावाचं कीटकनाशक आहे, याची आळवणी करता येते. किंवा किंवा चारशे लिटर पाण्यामध्ये दीडशे ग्रॅम लिसेंटा आणि अडीचशे एम एल डेसिस हंड्रेड याची आळवणी करता येते. हे लिहून देतील तुम्हाला. आणि दीडशे ग्रॅम लिसेंटा, अडीचशे एम एल डेसिस हंड्रेड याची आळवणी करता येते. किंवा चारशे लिटर पाण्यामध्ये दीड लिटर क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्केवालं आणि एक लिटर सायपरमेथ्रिन पंचवीस टक्केवालं याची पण आळवणी करता येते. थोडक्यात हुमणीचा जन्म होण्याच्या अगोदर भुंगेरे प्रकाश सापळे लावून पकडणे. समजा नाही जमलं, अंड्यातनं बाहेर पडलेली अळी आहे त्याला मारण्यासाठी ग्रबगार्ड, बीव्हीएन आणि एपीएन याचा वापर करणे आणि अळी मोठी झालेली असेल तर क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन, डेंटासू, लिसेंटा अशा औषधांचा वापर करणे. तर थोडक्यात येणारा काळ जून पासून ऑक्टोबर पर्यंत हुमणी हिचा प्रादुर्भाव जास्त असतो. ऊस वाळल्यानंतर कळतं की माझ्या ऊस शेताला हुमणी लागलेली आहे. सावध राहा. त्यातल्या त्यात हलक्या जमिनीमध्ये हुमणी जास्त लागते. आता सांगितल्याप्रमाणे नियंत्रण आपण करूया. नाही नवीन व्हरायटी.
नवीन व्हरायटी कोणत्या करा ऊसाच्या?